नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वात मोठा धक्कादायक सर्वे आला आहे समोर. भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. नेमक्या महाराष्ट्रात विधानसभेला कोणाच्या किती जागा येणार? सर्व साठ पक्षांच्या जागांचा आढावा आपण याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात अवघ्या दीड महिन्यावरती निवडणुका येऊन पोहोचल्यात. त्याच्या अगोदर हा महत्त्वाचा ग्राउंड झिरो रिपोर्ट तुमच्यासाठी. महाराष्ट्रात होणारं सत्तांतर बघूयात एकदम सविस्तर. पहिली जागा येते ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीची. यांना महाराष्ट्रात दोन टक्के जागा येतील आणि साधारणतः वंचित बहुजन आघाडीचे दोन आमदार येऊ शकतात. वंचित बहुजन आघाडीने अनेक वेळा आपल्या भूमिका ह्या बदललेल्या आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात त्यांना चांगलाच फटका बसू शकतो. दुसरी जागा आहे ती म्हणजे प्रहार पक्षाची. प्रहार पक्ष देखील महाराष्ट्रात साधारणतः तीन आमदार त्यांचे येऊ शकतात किंवा बच्चू कडूंचा पक्ष प्रहार उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडून शिंदे गटामध्ये गेल्यामुळे या पक्षालाही याचा फटका बसू शकतो असं पाहायला मिळतंय. त्यानंतर तिसरा पक्ष आहे तो म्हणजे मनसे. मनसेच्या महाराष्ट्रात पाच टक्के जागा येऊ शकतात आणि राज ठाकरेंचे पाच आमदार साधारणतः महाराष्ट्रात निवडून येतील असं पाहायला मिळतंय. राज ठाकरेंची प्रत्येक व्याख्यानाला लोकांची लोकप्रियता असली तरीही त्यांच्या पक्षाला पाच जागांवरच समाधान मानावं लागेल असं पाहायला दिसतंय. पुढचा पक्ष येतो तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. यांना सहा पॉईंट नऊ टक्के मतदान होऊन त्यांचे तेरा आमदार येऊ शकतात. शरद पवारांना सोडल्यामुळे कदाचित हा फटका अजित पवारांना सहन करावा लागेल. महाराष्ट्राच्या सद्यस्थितीचा सत्ताधारी असणारा पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे गट. शिवसेना शिंदे गटाचं अकरा टक्के मतदान होऊन एकोणीस आमदार येऊ शकतात. शिंदेंची भूमिका पाहता उद्धव ठाकरे या निवडणुकीत त्यांना भारी पडतील की काय, हाही प्रश्न या निवडणुकीत पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर येणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. यांना महाराष्ट्रात सतरा टक्के मतदान येऊन त्यांचे साधारणतः एकोणचाळीस आमदार निवडून येण्याची शक्यता आपल्याला आजच्या वातावरणामध्ये पाहायला दिसते. शरद पवारांचं राजकारण पाहता शरद पवार पुन्हा एकदा डोकं वर काढत महाराष्ट्राच्या राजकारणात बाजी मारतील की काय, ही भूमिका पाहण्याजोगीच असेल. त्याच्यानंतर येणारा पक्ष म्हणजे काँग्रेस आय. काँग्रेसचे सत्तावन्न आमदार यावेळेस येऊ शकतात असा एक अंदाज आहे. महाराष्ट्रात सगळे पक्ष फुटले पण काँग्रेस मात्र जागेवर स्थिर राहिली. याचा फायदा नक्कीच काँग्रेस पक्षाला होताना दिसतोय. पुढचा गट म्हणजे शिवसेना ठाकरे गट. शिवसेना ठाकरे गटाला सत्तावीस टक्के मतदान पडून यांचे पासष्ट आमदार या निवडणुकीत येऊ शकतील अशी शक्यता वातावरणानुसार पाहायला मिळते आपल्याला. या सर्वांमध्ये उद्धव ठाकरेंना बळ मिळाल्याचीही चर्चा होत आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना त्यांच्या कोरोना काळातील कामामुळे असेल किंवा इतर त्यांच्या भूमिकामुळे त्यांना महाराष्ट्रात मोठी सहानुभूती पाहायला भेटते.
त्याच्यानंतर येणारा पक्ष म्हणजे भाजप. भाजपला महाराष्ट्रात एकतीस टक्के मत मिळतील व बहात्तर आमदार भाजपचे निवडून येऊ शकतील अशी शक्यता आहे. आणि भाजपसाठी धोक्याची घंटा आहे, कारण गेल्या वेळेला भाजपचे एकशे सहा आमदार निवडून आले होते आणि यावेळेस डायरेक्ट बहात्तरवरती. ही भाजपसाठी सर्वात मोठी नामुष्की असेल. नेमकं का घडलं असं यावरती भाजप आत्मचिंतन करेलच. मात्र महाराष्ट्रात मुख्य दोन पक्षांना फोडल्यानंतर भाजपला मोठा हादरा बसलाय, अशीच स्थिती सध्याला वातावरणानुसार पाहायला मिळते. मित्रांनो, यामुळे राज्याच्या राजकारणात पुढील काही दिवस खूप मोठे बदल घडून येतील. आपल्याला काय वाटतंय, आपल्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील? आम्हाला तुमच्या कमेंटद्वारे नक्कीच कळवा, म्हणजे महाराष्ट्राचा सर्वे आपल्याला परिपूर्ण करता येईल. मित्रांनो, यानंतर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.